PWDचा भ्रष्टाचार हा पूर्ण महाराष्ट्रभर गाजतोय. म्हणजे अक्षरशः हा भ्रष्टाचार किळसवाण्या स्वरूपामध्ये राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा प्रकरणावरून सर्वांच्या समोर आला. जो काही चौकशी अहवाल आला, त्या चौकशी अहवालामध्येही सार्वजनिक बांधकाम विभागावर ठपका ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे आता हा भ्रष्टाचार पार पराकोटीला पोहोचलेला आहे. त्यातल्या त्यात सगळ्यात भ्रष्टाचारी विभाग समजला जाणारा म्हणजे मुंबईचा प्रेसिडेन्सी विभाग. म्हणजे मुंबई प्रेसिडेन्सीमध्ये जो काही भ्रष्टाचार होतोय त्याला कुठल्याही प्रकारचा पारावार उरलेला नाही. या आधी भ्रष्टाचार व्हायचाच, आता त्याच्यामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. आणि या विभागामध्ये कार्यकारी अभियंता या पदावर येण्यासाठी अक्षरशः बोली लागली जाते. ते कोट्यावधी रुपये घेऊन इथे कार्यकारी अभियंत्याची नेमणूक केली जाते. कार्यकारी अभियंता ही कोट्यावधी रुपये देऊन या ठिकाणी येण्यासाठी प्रयत्न करतात आणि एकदा का आले तर तिथे बसून बोगस बिल काढून अब्जावधी रुपये कमावतात. हे प्रेसिडेन्सी विभागाची जी काही खासियत आहे, त्याची जी चर्चा होते, त्याच्या ज्या काही रंजक कथा आहेत त्या भयावह आणि भयानक अशा आहेत. म्हणजे एखाद्या दरोडेखोराने दरोडा घालावा आणि तिजोरी लुटावी तशा प्रकारे बांधकाम विभागातील हे भ्रष्ट अधिकारी या शासकीय तिजोरीवर दरोडे घालतायत. अगदी दिवसा ढवळ्या ही तिजोरी शासनाची लुटतायत. आणि म्हणूनच प्रेसिडेन्सी विभागाची चर्चा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. अगदी इथले शिपाईही लाखोंमध्ये खेळतात, त्यांचेही किस्से रंजक आहेत. ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर हे इथे येण्यासाठी विशेष प्रयत्नात असतात आणि इथे एकदा का ते आले की त्याच्या मालमत्तामध्ये अचानक वाढ होते. म्हणजे खरं तर आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मुंबई प्रेसिडेन्सीमध्ये काम केलेलं आहे त्या सार्वजनिक बांधकाम विभागातील कर्मचाऱ्यांची जर चौकशी झाली, त्यांची मालमत्ता नेमकी किती होती आणि त्यामध्ये किती वाढ झाली या संदर्भात माहिती घेतली तर अनेक जी कोटीचे कोटी उड्डाणे घालणारी लोक आहेत त्यांचे रेकॉर्ड हे याच विभागातील कर्मचारी तोडतील अशी परिस्थिती आहे. सध्या एक नवीनच भ्रष्टाचार गाजतोय. निवडणुका तोंडावर आहेत. अगदी आचारसंहिता लागण्याच्या आधी काही निर्णय घेण्यासाठी राजकीय नेत्यांची लगबग सुरू आहे, मंत्र्यांची धावपळ सुरू आहे आणि त्याच वेळेस या प्रेसिडेन्सी विभागामध्ये टेंडर काढण्याचा सपाटा लागलाय.
म्हणजे आता टेंडर काढायची, आचारसंहिता लागण्यापूर्वी वर्क ऑर्डर द्यायच्या आणि एकदा का निवडणूक सुरू झाली की बिलं काढून मोकळं व्हायचं. कारण त्या काळामध्ये कुठल्याही मंत्र्याचं लक्ष नसतं, कुठल्याही नेत्याचं किंवा जनतेचं या विभागाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही, कारण निवडणूक सुरू झालेली असते आणि या निवडणुकीच्या धामधुमीतच अगदी कोट्यावधी रुपयांची बिलं या विभागातून निघतात आणि म्हणूनच त्याच्या आधी पूर्वतयारी करण्यासाठी काही टेंडर निघतायत. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये एका पाठोपाठ एक अशी या विभागातून 228 टेंडर निघाली. म्हणजे 90 कोटींच्या कामांची एकूण 228 टेंडर काढण्याचा विक्रम प्रेसिडेन्सी विभागाने केलेला आहे. म्हणजे म्हणूनच म्हणजे लागोपाठ एवढी टेंडर निघतायत हे बघूनच आता या टेंडरची चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे खरं तर जी कामं गेली 2 वर्ष सातत्याने होत आहेत तीच कामं पुन्हा करण्याचा घाट देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली घातला गेलाय. म्हणजे देखभाल दुरुस्ती आम्ही करणार याच्यासाठी अगदी नवीन सरकार येण्याच्या आतमध्ये हा हात मारण्याचा कट या प्रेसिडेन्सी विभागातील अधिकाऱ्यांनी रचलेला आहे. एकूण आकडेवारी जी आहे ती ही आश्चर्यचकित करणारी आहे. जे विधान भवन सुस्थितीत आहे आणि तरी सुद्धा त्याच्या दुरुस्तीवर 60 कोटी 60 लाखाचं टेंडर काढलं गेलंय. मंत्रालयातील काही दालनं 4 कोटी 98 लाख, मंत्र्यांची कार्यालय 2 कोटी 33 लाख, अधिकाऱ्यांची निवासस्थानं 5 कोटी, शासकीय निवासस्थानं हाजी अलीची त्याच्यामध्ये 4 कोटी, मंत्र्यांची दालनं 3 कोटी 70 लाख, मंत्र्यांच्या बंगल्यांवर 3 कोटी 30 लाख, सह्याद्री गेस्ट हाऊस 10 कोटी, इतर शासकीय निवासस्थानं कार्यालय याच्यावर 49 कोटी. म्हणजे अशी बहुतेक कामं ही जी झालेली आहेत तीच कामं या टेंडरमध्ये आलेली आहेत. म्हणजे एकूण एकाच महिन्यात 90 कोटींची 228 टेंडर ही निघाल्याने आता ते सगळ्यांच्याच नजरेत भरलेलं आहे. म्हणजे कोट्याच्या कोट्यवधी रुपयाची जी कामं आहेत ती आता प्रेसिडेन्सी विभाग टेंडरच्या रूपाने सर्वांसमोर आणतंय. विशेष म्हणजे ही कामं आधी झालेली आहेत, याच कामांवर अनेक वेळा बिलं काढलेली आहेत, काही निवासस्थानं सुस्थितीत आहेत, कार्यालय चांगल्या परिस्थितीत आहेत आणि तरी सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर ही टेंडर काढून निवडणूक सुरू असताना पैसे काढण्याचा घाट हा घातला गेलेला आहे. आणि यासाठी कोणता अधिकारी हा विशेष प्रयत्नशील आहे. त्याची ही खमंग चर्चा ही मंत्रालयात सुरू आहे. आचारसंहिता निघण्यापूर्वी या वर्क ऑर्डर दिल्या जातील. अगदी सप्टेंबर महिन्यामध्ये ही मोठ्या प्रमाणावर म्हणजे आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवसापर्यंत ही टेंडर ही मोठ्या प्रमाणावर काढली जातील. त्याच्या आधी वर्क ऑर्डर देण्याचा हा प्रयत्न असेल. अगदी मागच्याच महिन्यामध्ये मंत्र्यांच्या बंगल्यावर खर्च न करता 30 कोटी रुपये काढल्याचं प्रकरण गाजलं होतं, वृत्तपत्रांमध्ये झळकलं होतं, अनेकांच्या तक्रारी झाल्या होत्या. ते प्रकरण ताजं असतानाच पुन्हा एकदा याच विभागाने 90 कोटी हडपण्याचा कट रचलेला आहे. आता प्रेसिडेन्सी विभागामध्ये अनेक घोटाळे होत आहेत, म्हणजे मोठे मोठे घोटाळे उघडकीस येत आहेत, मात्र कारवाई कुणावर होत नाही. कारण हमाम में सब नंगे, म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांचा वाटा असतो आणि त्याच्यामुळे कोणीही त्याकडे, त्या भ्रष्टाचाराकडे लक्ष द्यायला तयार नसतो. अगदी शासकीय निधीवर राजरोज दरोडे घातले जातात, त्या संदर्भात चर्चा होते, वाच्यता होते, मात्र कारवाई कोणावर होत नाही. आत्ता तर मंत्र्यांना, पुढाऱ्यांना, आमदारांना डावलून जे आचारसंहिता लागल्यानंतर आपण ही बिलं काढून या उद्देशाने ही कोट्यावधी रुपयाचे टेंडर निघत आहेत. आणि म्हणूनच मुंबई प्रेसिडेन्सी विभागामध्ये या 3 महिन्यापासून जो काही टेंडर घोटाळा सुरू आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे.